आज बघता बघता ही अवस्था काय झाली? तुमच्याकडे काय म्हणते मला माहित नाही. शेतकरी कामगार पक्ष आमच्याकडे म्हणते शिपूट कापलेला पक्ष. आमच्या मी म्हणत नाही, आमचे लोक म्हणते, वैतागून गेले ती लोक. कुठलंच काम करायचं नाही, निवडणुका लढवायच्या म्हणणारा असला पक्ष या पक्ष. देशमुख, शहाजीबापू देशमुख, मी कटाळून गेलो. आणि ज्या म्हटलं देशमुखानं मला पिडले, पंचेचाळीस वर्ष पिडले गेलं. आता ह्या सांगोल्यात तर मला दुमतं तिमतं करते ती करते ती पनवेला चालू इथं तो सुटका होईल म्हटलं तर ती सारखंच मला म्हणते देशमुख देशमुख. कार्यक्रम झाल्यावर आपण दोघांनी भेटायचं. आता गडबड करू नका. खाली आलं का शंभर टक्के मी ओळखले. आज वास्तविकता मी अगोदर भाषण करायला पाहिजे, पण अचानकपणे माझे तुमचे सर्वांचे आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आपले खासदार भरणे साहेब हे उठले आणि थोडंसं मला अवघडल्यासारखं झालं. ते माझे नेते आहेत, ते तुमचे सर्वांचे आपल्या नेते आहेत. आणि जे थोडं व्यापामुळं अतिशय सुंदर चांगलं प्रबोधन करून भाषण करून तातडीने गेले ते आपले लाडके आमदार तरुण आदरणीय प्रशांतजी ठाकूर साहेब, व्यासपीठावर असलेले आपल्या सर्वांचे तुमचे लाडके उमेदवार आदरणीय बबन नामदेव मुकादम, भगिनी सायली तुकाराम सरक, दुसऱ्या दुसऱ्या लाडक्या भगिनी बायजा बबन बारगजे आणि माझे जुने एक सहकारी मित्र आदरणीय रामदास बापू वामन सेवाड. आता वास्तविकता मला इथं बोलवलं, मी आग्रानं आलो, पण ज्यावेळी आपली प्रभात फेरी निघाली होती, गाडीत मी उभा होतो, त्यावेळी मी बघत होतो बारकाईने की विनाकारण मला तीन साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करून रामदास बापून कशासाठी बोलवले मलाच काय कळत नाही.
गुलालाची पोती आता घरी घेऊन चौघही जावा, तुम्ही काय काळजी करू नका. ते आता वादळ जे समोर बसलंय ते वादळ तुम्हाला आता थांबवत आहे. तुम्ही सोळा तारखेला निकाल लागताय, सतराला पनवेल महानगरपालिकेत निवांत चौघांनी जायचं, अजिबात चिंता करा. पांडुरंगा नगरीतला मी पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन तुम्हाला चौघांना. हे यश कशाचं आहे मित्र? निवडणुका सुरू झाल्या, आता भारतीय जनता पार्टीचे नेते आपले काय त्यांचं नाव, ते भाषण करून निघून गेले. ते चार पाच सहा वेळा सारखं शहाजीबापू देशमुख शहाजीबापू देशमुख, मी कटाळून गेलो. आणि ज्या म्हटलं देशमुखानं मला पिल्ले पंचेचाळीस वर्ष पिल्ले गेलं, आता ह्या सांगोल्यात तर मला दुमतं तिमतं करते ती करते ती पनवेलात आलो इथं तो सुटका होईल म्हटलं तर ती सारखंच मला म्हणते देशमुख देशमुख, काय करावं मला कळेना. आणि दुसरी अडचण अशी इथं होऊन ठेवली, ज्या दोन पक्षानं उभ्या आयुष्यात राजकारणात माझं वाटोळ केलं तेवढंच दोन पक्ष नेमकं तुमची ह्या चौघ्या विरोधात उभा राहते. पवार साहेबांचं राजकारण काय मी सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि मला गाडीत फिरत असताना, आम्ही आपल्या रॅलीत चालत असताना एक जण कानात म्हणला, एकाच घरात पवार साहेबांनी दोन तिकीट दिले. त्याला म्हटलं गबस गेलं का, एकाच घरात पवार साहेबांनी उपमुख्यमंत्री पद दिले, खासदार पद दिले, आमदार पद दिले, अजून काय बरंच द्यायचं आहे तर तिथं फक्त उमेदवाऱ्या दिल्या त्या. म्हणलं पवार साहेबांना असली काय अडचण नसते. विषय कोण उमेदवार आहे या ठिकाणी, कुठल्या पक्षाचा या ठिकाणी उभा राहिला याचा नसून या ठिकाणी विषय खऱ्या अर्थानं महत्वाचा. जो पक्ष खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या या पनवेलची या कळंबुलची सेवा करेल त्या पक्षाच्या पाठीमागं आपण जाणं हे आपलं पहिलं कर्तव्य. आम्ही काँग्रेसमध्ये काम केले, उणीपुरी जीवनातले पस्तीस वर्ष मी काँग्रेस पक्षात काम केलं. काँग्रेस पक्षातलं असं एखादं पद सुद्धा नव्हतं की जे पद या शहाजीबापू पाटलाला काँग्रेस पक्षाने दिलं नव्हतं. विद्यार्थी संघटनेचे पद मला होती, मला युवक काँग्रेसची पदे पुढे चालत गेलो, मिळत गेली, मला फादर काँग्रेसची पदं मिळत गेली, काँग्रेस पक्षाकडून मी आमदार झालो होतो. पंच्याण्णव साली मी काँग्रेस पक्षाचा आमदार झालो आणि नेमकं आमचं नशीब सांगोला तालुक्याचं एवढं भारी आहे ज्यावेळी काँग्रेस पक्ष कायम इथं निवडून यायचा आणि मुख्यमंत्री काँग्रेस पक्षाचा व्हायचा, त्यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख साहेब तिथे निवडून यायचं. म्हणजे इथे सत्ता काँग्रेसची ना आम्ही तिकडे लाल बावट्यात. आणि कधी नाही ते वाणिकीने जर मला पंच्याण्णव साली सगळ्या तरण्या पोराने निवडून दिलं, काय मतं मोजताना कुणाला काय कळलं नाही, आबासाहेब डोकं धरून बसलं. शहाजी काय म्हणलं आता, म्हटलं जावं आता घडले मी तर का करू, म्हटलं का चिठ्ठ्या फाडू का त्या, म्हणलं आता मी बहुतेक माझं जुळले आबासाहेब, आता जाऊया म्हटलं. आणि त्यावेळी नेमकं इथं भारतीय जनता पार्टी सरकार, सेशनचा कायदा होता, कडक कायदा. मतं मोजताना बाहेर जगात काय चाललंय काय सुद्धा कळत नव्हतं. माझी मतमोजणी दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता संपली. महाराष्ट्रात सगळ्यात उशिरा निर्णय, आणि निर्णय इतका बेस्ट लागला, सदोतीस तासाच्या मतमोजणीनंतर नेमका निर्णय काय तर मी एकशे ब्याण्णव मतानं निवडून आलो. काय मताधिक्य मोठं माझं, विक्रम मताधिक्य आमचं महाराष्ट्रात. बाहेर हॉलच्या पडल्यानंतर एवढी भारी स्वप्न बघितली होती, काय रे देवा माझी मला माहिती. आता जायचं पवार साहेबांना गाठायचं, पाया पडायचं, रडायचं, काय बी करा, कॅबिनेट राहू द्या, राज्यमंत्री करा म्हणून गळ्यात पडायचं. असं बोलत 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 आलो घरी आलो का बायको म्हणली कशाचं काय तुमचं सरकार पडलं त्या शिवसेना भाजपला आता टीव्हीला दाखवत होती बाई. परंतु ज्यावेळी मी काँग्रेस पक्षाचा आमदार होतो त्यावेळी त्या दुष्काळी खोऱ्याला मग त्या ठिकाणचा माझा मंगळवेढा असो, माझं त्या ठिकाणी सांगोला असो, जत असो, कवठे महांकाळ असो, त्या ठिकाणचं खानापूर असो, विटा असो, फलटण असो, किंवा सर्वात जास्त पाऊस पडणारा माझा वाई महाबळेश्वरचा भाग असो, किंवा इकडं बीडमध्ये गेल्यानंतर उस्मानाबाद गेलो, या सगळ्या परिसरात ज्यांनी स्वातंत्र्या दिवशी एका एका दिवशी नऊ नऊ गोळ्या खाल्ल्या त्या वडूजला सुद्धा प्यायला पाणी नव्हतं. स्वातंत्र्याला पन्नास साठ वर्ष पूर्ण झाली. त्या हुतात्म्यांच्या गावाला बॅरिस्टर अंतोने पहिल्यांदा जाऊन मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या मातीचं दर्शन घेतलं होतं. तिथली अवस्था अशी तर होती की त्या ठिकाणी शेतीला तर पाणी सोडूनच द्या, पण प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. टँकरच्या मागं आमच्या आया बहिणी काष्टा खाऊन लागत होत्या, त्यांच्या उघड्या मांड्या मला लहान बाळपणावर बघायला मिळत होतं.
वीस वीस लिटरची घागर तिनं पाण्याची डोक्यावर घ्यायची, त्या ठिकाणी चालत जायचं, घागरी टँकरच्या तिथे झिंजा एकामेकीच्या वडायच्या, तुझी घागर आधी लागती का माझी घागर आधी लागती म्हणायचं, घ्यायची. आणि पायात अनवाणी चप्पल नसताना वीस लिटरची घागर घेऊन तिनं त्या दगडातनं दगडातनं चालत जायचं, लेकरांना पाणी पाजायची आमची अवस्था. हे आम्ही भोगलंय त्या ठिकाणी. बाळ आम्ही अमेरिकेत आलेल्या तांबड्या ज्वारीची ज्याला मिलो नाव ज्या भाकरी खाल्ल्या त्या शेळीच्या दुधात कुस्करून आम्ही खाल्ली. पण ज्यावेळी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आलं, मनोहर जोशी या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून शिवसेनेचे बसले आणि स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब ज्यावेळी उपमुख्यमंत्री म्हणून बसले, एक आमदार निवडून आलेला नव्हता. माझ्या सगळ्या दोस्तांना या ठिकाणी नव्हतो सांगतो मी, सांगली जिल्ह्यात शिवसेनेचा आमदार नाही, सातारा जिल्ह्यात शिवसेनेचा आमदार नाही, सोलापूर जिल्ह्यात शिवसेने दोन तीन आमदार असतील, मराठवाड्यात सगळे त्या ठिकाणी. पण निर्णय घेतले तुमचे माझे ते घेतले, शिवसेनेचा मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचा उपमुख्यमंत्री यांनी दुष्काळी खोऱ्याला कृष्णा खोरं निर्माण केलं आणि आज आपण बागायतदार बनत चाललो. तिथं आलोय आपण सगळे आलाय. बारणे आप्पांना सांगेन मी, बारणे आप्पा मुंबई ही जीवाची मुंबई आहे, पण आमच्यासाठी मुंबई ही तुमचं मंत्रालय मंत्रालय मुंबई आम्हाला वाटत नाही, कुणाला आम्हाला मग त्या ठिकाणी मुंबई वाटत नाही, जोगेश्वरी आम्हाला मुंबई, वाळकेश्वर आम्हाला तर अजिबात आमची मुंबई वाटत नाही. आमची मुंबई कुठं वाटते, कळंबोलीत आलं मानखुर्द घातल्यात गेलं आम्हाला वाटते आमच्या मुंबईला आलो आम्ही. ही आमची मुंबई रोजीरोटी भरण्यासाठी जगण्यासाठी आलेली आमची माणसं आहेत. आई तिथे सोडून दिली, वयस्कर बाप तिथे सोडून दिला आणि आज इथं आलेली. सुरक्षितता ही त्यांची पहिली महत्वाची होती. आणि मी आवर्जून या ठिकाणी सांगेन की ज्या ज्यावेळी मी रामदास बापूंना अडचण या माझ्या लोकांसाठी फोन केला त्या त्यावेळी पंधरा मिनिटात रामदास बापूंनी उलटा की मी पोलीस स्टेशनला जाऊन तुझी अडचण सोडवली, ते जर कुठलीही अडचण माझ्या माणसाची रामदास बापूंनी. मी या प्रचाराने निर्णय घेतला मित्र. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब गुजरातचे मुख्यमंत्री होते. गुजरातचे मुख्यमंत्री पदानंतर त्यांना नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी एका आवाजानं संपूर्ण भारत देशात बघता बघता लाट आली आणि विक्रमी मताने ते भारताचे पंतप्रधान झाले. क्रिटिसाइज केलं सगळ्यांनी. अमेरिकेच्या स्पॅननं लेख लिहिला, इंडिया टुडेनं लेख लिहिला, अग्रलेख लिहायला लागली की एक मुख्यमंत्री ज्याला देशाच्या कारभाराचा कोणताही अनुभव नसलेला माणूस हे मुख्यमंत्री पंतप्रधान पद नेमकं कसं चालवणार? अनेक तज्ज्ञांनी स्वतःची मतं व्यक्त केली, पण बघता बघता दहा बारा वर्षाचा काळ ज्या माणसानं जगण्यासाठी स्वतःचं हॉटेल नाही पण दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम करून कप ठेवायची, ती जाळी हातात घ्यायची, फडकं पान तांबडं घ्यायचं आणि टेबल पुसून ज्यानं जगाला चहा पाजला. आईला जगवण्यासाठी, लहान भावांना जगवण्यासाठी चहाचा वेटर म्हणून ज्याने काम केलं तो भारताचा पंतप्रधान झाला. हे स्वप्न होतं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं, हे स्वप्न होतं अटल बिहारी वाजपेयीचं. आज नरेंद्रजी मोदी साहेब भारताचे पंतप्रधान नुसते राहिले नाहीत. भारत देशाचा तर विकासाचा कायापालट त्या नेतृत्वानं आपल्या करून दाखवला, पण त्याचबरोबर त्या नेतृत्वानं जगातला एक दबदबा निर्माण केला. दीडशे देश असे आज आहेत की ज्यांना नरेंद्र मोदी साहेबांचा सल्ला पाहिजे, त्यांचं नेतृत्व मान्य करतात. ट्रम्प धमकी देत आहे आपल्याला, पण वाटत जात नाही, कारण इथं नरेंद्र मोदी आहे. दाढीवाली माणसं डेंजर असते. मी म्हणत नाही, ही घोषणा देत होती, काय झाडी काय डोंगर, शहाजी बापू सगळ्यात डेंजर, म्हणून मी म्हणतो दाढीवाली डेंजर असते. ही वाट पांडुरंगाला जशी आषाढी कार्तिकीला आपण जाणारी वाट असते, तशी विकासाच्या मंदिराकडे जाणारी वाट आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेना ही विकासाला बांधिलकी आहे. अडीच वर्षाचाच काळ एकनाथजी शिंदे साहेबांचा होता मुख्यमंत्री म्हणून. मोठ्या मनानं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उपमुख्यमंत्री पद मान्य केले, कारण एवढा मोठा राजकीय उठाव केल्यानंतर या माणसाला मुख्यमंत्री पद दिलं पाहिजे अशी त्यांचीच भावना होती. अडीच वर्षाच्या कालखंडात विक्रमी काम करणारं नेतृत्व म्हणून तुम्हाला मला एकनाथजी शिंदे साहेबांची कायमस्वरूपी नोंद घ्यावी लागेल. मित्र, एकट्या माझ्या तालुक्याला साडेपाच हजार कोटी रुपयाचा निधी दिला आहे.
टेंभूचं पाणी, म्हैसाळचं पाणी, उजनीचं पाणी, पिण्याच्या पाण्याच्या योजना. दोन वर्षात सांगोला तालुका जो महाराष्ट्रात सर्वात दुष्काळी तालुका म्हणून ज्याला ओळखलं जात होतं आणि ज्यासाठी भाई गणपतरावजी देशमुख साहेब सातत्यानं आंदोलन करत होती, तो सांगोला तालुका दोन वर्षानंतर सर्वात जास्त बागायत असलेला आणि जमीन पाण्याखाली असलेला तालुका म्हणून निश्चितपणाने त्याची नोंद होणार आहे. मी अभिमानाने या ठिकाणी सांगतो. हे शहाजी पाटलाने केलं नाही, माझ्यामुळं झालं नाही, हे झालं निर्णय घेतला तो शिवसेना भारतीय जनता पार्टीने निर्णय घेतला आणि म्हणून माझ्या जनतेचे अठरा विश्व दारिद्र्य दूर व्हायला लागले. हीच अवस्था मराठवाड्या ही सगळीकडे अवस्था आहे. आणि म्हणून राजकारणात अनेक वाटा आहेत. सभेशयाने एकमत. डोंगरावर असलेल्या मंदिराला आजूबाजूच्या गावाकडून जाणारे अनेक रस्ते असतात आणि त्या मंदिराला जात असतात. येणारा प्रत्येक पक्ष या ठिकाणी म्हणणार आहे आम्ही तुमची सेवा करतो, आम्ही तुमचा विकास करतो, कोण म्हणणार नाही. आणि मतं मागणारा तर प्रत्येक उमेदवार ही चार असतील, समोरचे चार असतील, चौघं बी फिरते ते चौघे आम्ही तुमची कामं करतो म्हणणारच आहे. पण या चौघापेक्षाही भारी आहे ती खाली बसलेली. येईल त्याला म्हणते तुलाच द्यायचं ठरले, तुला मत देत नाही म्हणून कुणी बाहेर पाठवलंय कुणाला, खरं सांगायला. पण मी मी तुमच्या आता प्रभात फेरी बघताना मी ठरवलं होतं आणि माझ्या मनात मग लई वेळा पडलोय रे, तुम्हाला काय सांगायचं. पडायचा विक्रम सगळ्यात जास्त निवडून यायचा विक्रम कुणाचा तर आमचे भाई गणपतराव, स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख साहेबांचा. सगळ्यात जास्त पडायचा विक्रम कुणाचा तर शहाजीबापू पाटला. दोन्ही विक्रम सांगोला तालुक्यात. आम्ही दुसऱ्याला विक्रम जाऊ दिला नाही. पडायचा विक्रम आहे आमच्याकडे, निवडून यायचा विक्रम आमच्याकडे. त्यामुळं कसं वारं असतं लगेच ओळखतोय वारं. एवढं मला चांगलं पनवेलमध्ये वाटलं की आपण आणि खासदार साहेब आमदार साहेबांना मी सांगितलं की माझ्या अंदाजानं साठ ते पासष्ट जागा शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या पनवेलमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. माझं गणित मी मानलं की आज पहिल्यांदा काही झेंडे येत नाहीत. मला नावं कुणाला ठेवायची नाही.
पण कशासाठी इथलं बालेकिल्ला शेतकरी कामगार पक्षाचा संपला? कोण जबाबदार याला? हे वैभव शेतकरी कामगार पक्षाचं पनवेलच्या खोऱ्यात होतं. या ठिकाणी दिबा पाटलांचं नाव घेतलं ते हादरून जात होते. त्या ठिकाणी मीनाक्षी पाटलींचं नाव घेतलं हादरत होता. त्या ठिकाणी प्रभाकर पाटलांचं नाव घेतलं, सगळी मोठी मोठी माणसं होती. कृष्णराव धुळपांचं नाव. आज बघता बघता ही अवस्था का झाली? तुमच्याकडे काय म्हणते मला माहित नाही. शेतकरी कामगार पक्ष आमच्याकडे म्हणते शेपूट कापलेला पक्ष. आमच्या मी म्हणत नाही, आमचे लोक म्हणते, वैतागून गेले ती लोक. कुठलंच काम करायचं नाही, निवडणुका लढवायच्या म्हणणारा असला पक्ष या पक्षाच्या नादाला लागू नका. पवार साहेबांचं खरं काय मानू नका. बघताय तुम्ही काय चाललंय काय नाही. कवा पवार साहेब आणि मोदी साहेब एक बसताय मला बी कळायचं नाही, तुम्हाला कळायचं नाही. कुठं त्यांच्या नादाला लागताय? उगा आपला वयाचा घोटाळा हाय. आपले आपले इथं कमळ धनुष्यबाण चांगला आहे घरातला, इथंच आपलं सगळ्यांनी मतदान करावं सामान्य. आपल्या सगळ्यांना एक माझं नम्रतेचं आव्हान आहे. मत कसं असतं? स्वाती नक्षत्राचा ज्यावेळी पाऊस पडत असतो त्यावेळी स्वाती नक्षत्राच्या पावसाचं एक वैशिष्ट्य आहे. त्यावेळी पहिल्या दिवशी स्वाती नक्षत्राचा पाऊस पडत असतो. त्या पावसाचा थेंब जर त्या चातक पक्षाच्या चोचीत एक थेंब गेला तर चातक पक्षाची वर्षाची तहान भागत असतो. त्याच स्वाती नक्षत्राच्या पावसाचा थेंब जर एखादा अळूच्या पानावर पडला तर त्याचं जहरीले विष होत असतं. आणि त्या स्वाती नक्षत्राच्या पावसाचा थेंब जर समुद्राच्या काठावर शिंपल्यात पडला त्याचा सुंदर असा मोती तयार होत असतो. एकच नक्षत्र एका दिवसाचा एका ठिकाणी पडल्यानंतर त्या ठिकाणी नेमकं काय करतं तर एका ठिकाणी पडला तर त्याचं तहान वागते, एका ठिकाणी पडला तर विष तयार होतं, एका ठिकाणी पडला तर एक मोती तयार. आज ही निवडणूक अशी, तुमचं मत हे स्वाती नक्षत्राच्या पावसासारखं मत आहे. धनुष्यबाणाला कमळाला तुम्ही मत द्याल तर त्याचा सुंदर असा मोती तयार विकासाचा होईल. आणि पलीकडच्या चिन्हाकडे गेला तर आजच सांगतो, आळवाच्या पाण्यासारखे विष आहे रे, काय त्यांना येत नाही, कळत नाही, आरडत्या ती ओरडत्या ते, या पलीकडे त्यांचं काय गणित नाही. त्या भानगडीत काय कुणी पडू नका. पनवेलकरा नुसतं या प्रभाग आठ साठी सांगणार, अख्ख्या पनवेल शहराला सांगतो. देवेंद्र फडणवीस साहेबांसारखे बुद्धिवान नेतृत्व आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करतायत.
विकासाचं इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीनं उभा करायचं याचं सर्व देशात आज फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांचं नाव घेतले जाते. दिल्ली दरबारात सुद्धा महाराष्ट्राचं मॉडेल शिका म्हणून एकामेकाला सांगितलं, एवढं विकासाकडे जाणारी दोन माणसं आहेत. मग मुख्यमंत्री म्हणून आपल्याला फडणवीस साहेब मिळाले, तर उपमुख्यमंत्री म्हणून आपल्याला शिंदे साहेब मिळाले. ज्या माणसाला समाजातल्या प्रत्येक घटकाची जाणीव आहे, जन्मता जो माणूस डोंगरावर ज्या ठिकाणी जन्माला आला, ज्या ठिकाणी साडे नऊ महिने पाऊस पडत होता, तीन महिने पण तो उडे पासल्याने त्याचं रान शेती करत होते, शेती करत होते. आपण सगळं बघतोय, टीव्ही ला बघतोय आप्पा, पण माझी तुमची शेती वेगळी आहे. आपली शेती करतो आपण, बैलाकडं नांगरतो, बैलाकडं कोळवतो, आता ट्रॅक्टर आले, बरोबर. पण एकनाथ शिंदे साहेबांची शेती अशी होती की कोळव सुद्धा स्वतः माणसानं वडायचा होता, नांगूर सुद्धा माणसानं वडायचा होता. त्या शिंदे साहेबांनी स्वतःच्या रानात स्वतःच्या खांद्यानं नांगर वडल्यानं, कोळव वडल्यानं चट्ट त्यांनी कितीतरी वेळा खांद उजव्या खांद्याचा आम्हाला दाखवलेलं काळ्याच्या चट्ट आज त्या माणसाच्या खांद्यावर. तिथून जगण्यासाठी आला, त्या ठिकाणी आले साहेब, त्या ठिकाणी ठाण्यात गेले, रिक्षा चालवायला लागले, रिक्षा चालवली, मजूर म्हणून कारखान्यात काम केलं आणि आनंदिकांचा आशीर्वाद मिळाला. हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराची धारा घेऊन भगवा झेंडा खांद्यावर घेतला आणि बघता बघता एक रिक्षावाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला. हे भारत देशात सगळ्यात मोठं रेकॉर्ड केलं शिंदे साहेब. आणि कारभार बी असा केला महिन्याला आज पंधराशे रुपये काय होते आपल्याला मला माहित आहे. पंधराशे रुपये तुम्ही महिन्याचं घेऊन इथं आला नाही, न्यू बिकानेर स्वीट मार्ट काय ते लिहिले पुढे, पंधराशे तीन पदार्थ घेतले का संपलं पैसे. मग शिंदे साहेबांनी तुम्हाला पैसे का दिले? तुमचा सन्मान असे ते पैसे आहेत, ते तुमच्या गरजेचे पैसे आहेत. माहित आहे आपल्याला, तुम्हालाही अनुभव आहे. करता आपला नवरा असू द्या, करता आपला मुलगा असू द्या, करता आपला सासरा असू द्या, कानातली रिंग जरी पन्नास साठ रुपयाची बदलाय गेलं आणि त्याला मग म्हणलं की पन्नास शंभर रुपये द्या, कानातल्या रिंगा जुन्या झाल्या या बदलते. फाट दिवशी माझे सर्व बाजूला चाललो मी कार्यालयाला, ऑफिसात गडबड झाली, किती वाजले म्हणते तुझं पडल्या रिंगाचं काय झालं, त्या रिंगाला हे चांगल्या आहे ते अजून बघायला पुढच्या महिन्यात. जणू काय ह्याचा पन्नास रुपयाला पाच बजेट हे जो कोलॅप्स व्हायला लागला. धडाक दिवशी अपमान करते आणि पुढे निघून जाते. म्हातारीने नातवाला काय खायचं म्हणलं, कोण आलं तिथनं वरडत वरडत त्या ठिकाणी बोरं घ्या बोरं म्हणलं, का म्हातार मी आग पोरं वरडायला आल्या, आजे बोरगी बोरगी दे वीस रुपये, राहू दे एवढंच तुला करते, झोप तिकडे म्हातारी. झालं, तिचा अपमान. हे सगळे तुमचे अपमान दूर करण्यासाठी तुम्हाला कबरेला पंधराशे रुपये दिले. ते थाटात जायचं, कानातल्या रिंगा बाजायचा, निवांत जायचं, नातवाला खायला घेऊन यायचं, धार बाळा खा म्हणायचं, सुडकडं असं थाटात बघायचं, कसं काय वाटतंय. हे जे हे पंधराशे रुपये आहेत, हा सन्मान तुमच्या लाडक्या भावानं जिथे रक्षाबंधनाला आपण पाचशे हजाराची नोट दिली, काय साडी देतो त्याचं बरं. तसे दर महिन्याला तुमच्या राखीसाठी दिलेली भावाने ही भेट एकनाथ शिंदे आणि देवाभाऊने दिलेली भेट आहे. हा सन्मानाचा पैसा म्हणून तुम्ही घ्या. त्या दोन भावांची आठवण ठेवा तुम्ही, त्यांच्या भावना उदात्त आहेत. फार मोठ्या मनानं हा घेतलेला निर्णय. विरोधकांनी याच्यावर टीका केली, कोर्टापर्यंत गेले, मतासाठी घेतलेला निर्णय म्हणजे मताचं काय तुम्ही आम्हाला भ्या घालू ना, मताचे भेटणारे आहे माणसं ना. कुठलाही चांगला निर्णय घेतला का ही संजय राऊत सकाळचा बोगारे काय बी केलं तर ह्याला वाईट म्हणतात.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.